दिशा या चॅप्टरवरील प्रश्न तिसरा. गौरव पूर्वेकडे चार किलोमीटर चालत गेला, नंतर तो उजवीकडे वळून तीन किलोमीटर चालत गेला. मग सुरुवातीपासून ठिकाणापासून तो कोणत्या दिशेला आहे? पर्याय दिला एक ईशान्य, दोन आग्नेय, तीन वायव्य, चार नैऋत्य. उत्तर दिलंय पर्याय क्रमांक दोन आग्नेय. सोल्युशन पाहूया. दिशा काढू आपण आधी. इकडं आली पूर्व, ही दक्षिण, इथं पश्चिम, इथं उत्तर. मग पूर्वेकडे गेलाय म्हणजेच इकडच्या दिशेला गेलाय चार किलोमीटर. नंतर उजवीकडे वळालाय म्हणजे खालच्या दिशेला वळवायचं त्याला, तीन किलोमीटर गेलेला आहे. मग ही जी दिशा आली ही आली पूर्व दिशा, इथली आली दक्षिण दिशा, म्हणजेच ही दिशा आणि ही दिशा ह्याच्या मधोमध मधोमध म्हणजेच इथं आली आग्नेय दिशा. पूर्व, आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिम, वायव्य, उत्तर आणि ईशान्य अशा दिशा येतं. मग पूर्व आणि दक्षिण ह्या दोन दिशाच्या मध्ये आग्नेय दिशा आहे, म्हणजेच सध्या तो गौरव जो आहे आग्नेय दिशेला तोंड करून उभा आहे. Please like, share, comment और सबस्क्राईब. Thanks.